कृष्ण हा दशावतारातील आठवा अवतार. पण विष्णूंनी हा अवतार का घेतला बरं? दशावतार महागाथा भाग आठ मध्ये तुमचं स्वागत आहे. अधर्माचं राज्य वाढलं होतं. कंस, जरासंध, शिशुपाल सगळे अत्याचाराच्या शिखरावर होते आणि कुरुक्षेत्रावर एक असं युद्ध उभं होतं जिथे योग्य अयोग्य याची रेषा धूसर होत होती. याच वेळी विष्णू कृष्ण रूपात अवतरले. दुष्टांचा नाश, धर्माचं पुनर्जीवन. बालपणी त्यांनी कंसाचा अंत केला, गोवर्धन उचलून गोकुळाचं रक्षण केलं. पण कृष्णाचा खरा हेतू महाभारतात उलगडतो. अर्जुनाच्या संभ्रमाच्या क्षणी कृष्ण म्हणाले, धर्म स्पष्ट नसला तरी कर्तव्य स्पष्ट असलं पाहिजे. त्यांनी भगवद्गीता दिली. कर्तव्य, निष्काम कर्म, भक्ती, आत्मज्ञान यांचे शाश्वत तत्वज्ञान. कृष्णाच्या आयुष्याचं एकच सार, अधर्म नष्ट करणे आणि मानवाला योग्य मार्ग दाखवणे. यानंतर विष्णूंचा नववा अवतार कोणता हे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.